विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अक्कलकोट मतदारसंघात भारतीय जनता पार्टीच्या अंतर्गत राजकारण चव्हाट्यावर आले आहे. पंचायत समितीचे माजी विरोधी पक्षनेते बाळासाहेब मोरे यांनी एकरूख उपसा सिंचन योजनेच्या अंतिम टप्प्यातील मंजुरीवरून विद्यमान आमदार सचिन कल्याणशेट्टी आणि माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांना निशाणा केला आहे. एकरूख उपसा सिंचन योजनेमुळे अक्कलकोट शहराचा आणि 51 गावचा पिण्याचा आणि शेतीच्या पाण्याचा कायमस्वरूपी प्रश्न मिटणार आहे. अक्कलकोट तालुक्यातील 51 गावांमधील 10,110 हेक्टर आणि दक्षिण सोलापूर तालुक्यातील 19 गावचे 7200 हेक्टर जमीन सिंचनाखाली येणार आहे. हे निदर्शनास आणून दिले आणि ही योजना अक्कलकोट आणि दक्षिण सोलापूरसाठी किती महत्वाची आहे हे त्यांना पटवून देण्यात मी यशस्वी झालो. पण आमदार सचिन कल्याणशेट्टी यांना या योजनेचे आयते बटन दाबण्याचे भाग्य मिळाले. या संपूर्ण सुधारित प्रशासकीय मान्यतेचा प्रस्ताव पाठपुरावा तत्कालीन पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली मी स्वतः परिश्रम घेऊन केला असून या योजनेचा वास्तव प्रवास मी जनतेसमोर मांडत आहे. माझ्याकडे माजी मुख्यमंत्री यांचे आदेश आणि जलसंपदा मंत्री यांचे प्रशासकीय स्तरावर चालू असलेल्या कार्यवाहीचे पत्र हे पुरावे म्हणून उपलब्ध आहेत. मी ते पुरावे सोशल मीडियावर व्हायरल केले आहेत. म्हणून एकरूख उपसा सिंचन योजनेचे अंतिम टप्प्याचे श्रेय आजी माजी आमदारांनी घेऊ नये. आपल्याकडे अंतिम टप्प्याला पाठपुरावा केल्याचे पुरावे उपलब्ध असल्यास ते जनतेला दाखवावे आणि मीडियावर व्हायरल करावेत. अन्यथा फुकटचे श्रेय घेण्याचे प्रयत्न आमदार महोदयांनी करू नयेत. अन्यथा आपण श्रेय घेण्याचा प्रयत्न केल्यास आपल्याला खोटारडेपणा जनतेसमोर उघड झाल्याशिवाय राहणार नाही, हेही ध्यानात घ्यावे, असे ते म्हणाले. यावेळेस आनंद तानवडे उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.